लोहगाव, पुण्याचा लाल महाल, देहू, चाकण या परिसरामध्ये स्वतः शिवाजी महाराजांनी ऐकलेले आहेत. जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांचं अनुकरण छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. त्यांच्या वडिलाचे आणि त्यांच्या मैत्रीचे संबंध आहेत. जगद्गुरु तुकोबारायांच्या शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये तुम्हाला साम्य पाहायला मिळेल. ते जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतायत? शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती शूत्र तू विश्वाचे की. म्हणजे जगातली पहिली बिरुदावली शिवाजी महाराजांना कोणी दिली? जगद्गुरु तुकोबाराय यांनी. त्या जगद्गुरु तुकोबाराय यांनी साहित्याची निर्मिती केली, जगाला हेवा वाटणाऱ्या अभंगाची निर्मिती केली. त्या तुकोबाराय यांना गुरु कोण मानतंय माहितीये का तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराज. चला आता अजून थोडं पुढे जाऊया. छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु कोण मानतंय? महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी पहिली शिवजयंती, लक्षात घ्या पोरांनो, कोणाचं ऐकायचं नाही, मी सांगतोय त्याकडे लक्ष द्या बारकाले पोरांनो. जगाच्या इतिहास पटलावर जर तुम्हाला प्रश्न विचारला, पहिली शिवजयंती कोणी सुरू केली, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली, जगाच्या इतिहासात महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली शिवजयंती सुरू केली. रायगडावरती गेले कुऱ्हाड घेऊन, झाडं तोडले, अस्ताव्यस्त झालेल्या समाधीला जसे आपण शिवरायांच्या प्रतिमेला आता फुलं वाहिले तसं तिथं साफसफाई केली, डागडुगी केली आणि तिथं महात्मा फुलेंनी फुले वाहिले. आणि खऱ्या अर्थानं पवाड्याच्या माध्यमातून, आपल्या विचाराच्या माध्यमातून शिवरायांचे विचार पुढे मांडण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलंय. अरे पहिल्यांदा स्त्री शिक्षणाच्या उद्धाराकरता 1848 ला पुण्याला शाळा जर कोणी काढली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी काढली आहे. ते महात्मा फुले कोणाला गुरु मानतायत? छत्रपती शिवाजी महाराज यांना. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय गुरु मानतात छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराज गुरु मानतायत, म्हणजे महात्मा फुले गुरु मानतायत छत्रपती शिवाजी महाराजांना, आणि महात्मा फुलेंना गुरु मानतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांनी आता मला सांगा, इथं सर बसलेले आहेत, आपण आता पत्रव्यवहार नाहीसा झाला मोबाईलमुळे, पण पत्राची सुरुवात आपण करत असताना, पाटील तुमच्या काळात होते वाटते पत्रव्यवहार, पत्राची सुरुवात करत असताना आपण आपल्या आवडत्या व्यक्तीचं नाव लिहितो, बरोबर? म्हणजे कोणाचं, आईचं लिहितं कोणी, कोणी जय भवानी, कोणी जय शिवाजी, जे जे आपली आवड असेल ते लिहितं, कोणी वडिलांचं लिहितं, कोणी आजोबांचं लिहितं, जे आवडीनुसार. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्राची सुरुवात सुद्धा जय शिवराय या शब्दानं करत होते. इतका सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी जर केला असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? मला राज्यघटना लिहित असताना अवघड गेलीच नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्याला नाला सोपारा या परिसरामध्ये शिवाजी महाराजांची जयंती काढण्याचं काम केलंय. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या म्हणजे राज्यघटना लिहित असताना मला अवघड गेली नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरु मानतायत महात्मा ज्योतिबा फुले यांना. त्याचबरोबर जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. अण्णाभाऊ साठे ज्यांनी 38 कादंबऱ्या लिहिल्या, रशियाला जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगितला, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे गुरु मानतायत. ते म्हणतातच त्यांच्या कवनामध्ये, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. अरे धनवंतांनी अखंड फिरले, धर्मांधांनी तसेच गिरले, मगराने जणू माणिक गिरले, चोर जाहले साव. ठरवून आम्हा हीन कलंकित, जन्मोजन्मी करून अंकित, जीने लादुनी वर अवमानित, निर्मून हा भेदभाव, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. म्हणजे कित्येक पिढ्या आम्हाला फक्त गुलामगिरीच्या चिखलात रुतण्याचं काम केलं ह्या लोकांनी, या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना. आता मी तुम्हाला महापुरुषांची नामावली सांगितली. लक्षपूर्वक व्यासपीठाला सुद्धा विनंती करतोय, प्रबोधनाच्या अंगानं तुम्ही आम्ही शिवचरित्र मांडतो आहोत. जगद्गुरु तुकोबाराय यांना आयुष्य मिळालंय 49 वर्षाचं, त्यांनी सुद्धा साहित्याची निर्मिती केली. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सुद्धा आयुष्य मिळालं 49 वर्षाचं. पहा योगायोग, यांचं सुद्धा नाव तुकाराम, त्यांचं सुद्धा नाव तुकाराम. यांना 49 वर्षाचं आयुष्य, त्यांना 49 वर्षाचं आयुष्य. अण्णाभाऊ साठेंनी 100हून अधिक पुस्तकांची निर्मिती केली. तर जगद्गुरु तुकोबाराय यांचं तर सांगायचा विषयच नाहीये, त्यांनी तर जगाला हेवा वाटणारी अभंगवाणी तुमच्या आमच्या समोर, ज्यांच्या जगामध्ये त्यांच्या अभंगवाणीचा विचारांचे मळे फुलले जातात. आता मी तुम्हाला महापुरुषांची साखळी सांगितली. हा तुकाराम ते तुकाराम असणारा प्रवास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे. जगद्गुरु तुकोबाराय यांना गुरु मानतायत स्वतः छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु मानतायत महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानतायत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. तुकाराम ते तुकाराम असणारा प्रवास.